सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेबांचं स्वागत आमचे नगरपंचायतचे नगराध्यक्ष सन्माननीय तेजराज. सगळ्यांनी बसा.
ते लहान फक्त तरुण मुलं भेट करू शकतात. हे सर्व गोष्टी तुम्हाला मान्य आहेत आणि सर्व गोष्टीचा टाळ्या वाजवून त्यांच्या साहेबांच्या शब्दात स्वागत करा असे मी सर्वांना विनंती करतो.
बोलीन बाबा.
आणि या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत माननीय आमदार चंद्रकांत साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपण.
लाडकी बहीण योजनेसाठी अ, शासना राज्य शासनाकडे अ, जे तिजोरी आहे त्याच्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे, काय सांगल्या संदर्भात?
लाडकी बहीण योजना एकदम यशस्वी योजना आहे, अभिनव योजना आहे. आपल्या भगिनीला एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत जे लाभ मिळणार आहे आणि त्याच्या पुढेही पासष्ट नंतरही बाकी योजनाच्या अंतर्गत लाभ मिळत राहणार आहे. हे आता पोटदुखी आमच्या विरोधकांना झाली आहे. अशी योजना, इतकी चांगली योजना शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा वीज बिल माफ, फ्री वीज, साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत दिवसात वीज, अनेक बाकीच्या आता तरुणांना जे मानधन स्टायपंड म्हणून मिळणार आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ज्या श्रेणीचा तरुण असेल, तर हे सगळं स्वाभाविक आहे की हे आता त्यांना असं वाटतं की आता पायाखालीची जमीन खसकून राहिली आहे, त्यामुळे असा आरोप करतात. आणि एक मी तुम्हाला नक्की सांगतो की Maharashtra मध्ये अजित पवार जे व्यक्ती आहे ते अतिशय फायनान्स विभागाला अति गांभीर्यानं समजून काम करत असतात. पैसे Maharashtra च्या तिजोरीमध्ये असेल तरच ते योजना द्यायला तयार राहतात. ती अजितदादाची ख्याती आहे. पण त्यांनी ही योजना देऊनसुद्धा बजेटमध्ये तरतूद करून ते तोटा नाही असंही त्यांनी व्यवस्था केली आहे. त्यामुळे विरोधकांच्या तोंड बंद झाले.
सर, येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधान सर येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आपण दोन जागा वाढवून देऊ अशा बोललेले होते. कुठली जागा आपण वाढवून मागणार आहात?
असं आहे की प्रत्येक ठिकाणी मी म्हटलं ना की आम्ही इलेक्शनच्या तोंडावर आम्ही आमच्या जागा कशा वाढतील आम्ही सगळेच प्रयत्न करणार आहोत, ते स्वाभाविक आहे.
सर, गोंदिया विधानसभा राष्ट्रवादी लढेल का?
आत्ता मी काही सांगू शकत नाही. महायुती आमची आहे, त्यामध्ये सगळे नेते बसून समन्वय केल्याशिवाय काही घोषणा करणं योग्य नाही. एवढंच म्हणेल की सगळ्या पक्षांना न्याय मिळेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना.
राज ठाकरे राज ठाकरे आपल्यासोबत होते, मात्र त्यांनी दोनशे पन्नास लढणार असं म्हटलेलं आहे.
मला मला राज ठाकरे काय बोलले ते मला पूर्ण म्हणजे वाचलं मी की दोन अडी अडीचशे जागा ते लढू इच्छितात. आता ठीक आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं प्रत्येक पक्षाला हौस असते की माझे जास्तीत जास्त लोक उभे राहिले पाहिजे, निवडून यायला पाहिजे. मर्यादा कुठलाही गठबंधनमध्ये युती करत असताना ते राहणारच आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे अनेक पक्षामध्ये लोक इकडे तिकडे जाण्याची ज्यांना इच्छुक असतात आणि तिकिटाची अपेक्षा असते ते जाणार आणि सूचना करतील.
सर सर नुकताच बजेट सादर झाला, याच्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी त्यांना दिलासा मिळणार नाही असा आरोप विरोधी करतायत. विधानसभेत त्याचा फरक पडणार का?
विरोधींना आरोप करायच्या शिवाय काही काम नाही आहे. कांदा उत्पादकांना आता काय भाव मिळून राहिलेला आहे हे तुम्ही स्वतः तिथे जाऊन पहा. आज उगीचच म्हणजे राजकारण करणं, शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक दुसऱ्यांच्यावर डागण्यापेक्षा स्वतः म्हणजे आत्मनिरीक्षण करायला पाहिजे की एवढे वर्ष अनेक महाशय जेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी उत्पादकांच्यासाठी योजना कोणती आखली होती. आज हे खरं आहे की मागच्या काळामध्ये कांद्याचे भाव घसरले, शेतकऱ्यांना खूप नुकसान झालं. सरकारने आता नवीन आता या बजेटमध्येही Maharashtra च्या बजेटमध्येही काहीतरी तरतूद केली आहे सोयाबीनसाठी, कापसासाठी, इतर शेतकऱ्यांच्यासाठी. त्याप्रमाणे आत्ता मी संसदेमध्येही मागच्या जे अधिवेशनचा भाषण माझा होता त्यामध्ये सरकारला सूचना केली होती की आपण कांदा उत्पादकांच्यासाठी काहीतरी एक परमनंट योजना करा, कारण कांद्याचा भाव वाढते तेव्हा ग्राहकांच्या डोळ्यात पाणी येतो आणि भाव घसरतात तेव्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी असतो. म्हणून काहीतरी अशी यंत्रणा करावी की ज्या अर्थानं दोन्ही बाजूला कुठेही अडचण न जाता शासनाने अशी योजना करावी की दोन्ही बाजूला न्याय मिळेल आणि खास करून जे शेतकऱ्यांची जी ओरड वारंवार येत असते ती कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे.
बाबा दुरानी
बाबाजानी
हा बोला.
शेतकरी ओला दुष्काळ मागत आहे, काय त्याच्यावर आपण सांगणार?
खरं आहे की गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या सतत पाऊस असल्यामुळे पूर परिस्थितीच्या पण बऱ्याच गावामध्ये दिसायला मिळत आहे. आणि आताच मी आणि आमचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे आम्ही कृषी अधिकारी आणि बाकीच्या जे सरकारची यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलत होतो की आपण लवकरात लवकर पाहणी करून नोंद करावी, कारण शेतकऱ्यांना व्यवस्थित नोंदणी झाली तर त्यांना वेळेवर मदत करता येईल. आणि अजून पाऊस चालूच आहे आणि या वातावरणामध्ये अजून एक दोन दिवस नंतर पूर्ण अंदाज दोन्ही जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि बाकीच्या शासकीय यंत्रणाला मी स्वतः बोलतोय आणि सूचना करतो.
सर.